P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग बावीसावा, लेखिका प्राची सुळे. अबीर गेल्यावर जितू गहन विचारात गढून गेला. मानिनी ह्या नावाची कोणी मुलगी का लक्षात येत नाहीये? आमच्या बॅचला तर नक्कीच नव्हती. ज्युनियर असावी, पण अबीरशी लग्न करण्याचा हट्ट का? काहीतरी नक्कीच असणार, शोधायला हवं, जितू विचार करत होता. कथा आता पुढे. जितूकडून निघाल्यावर अबीर घरी आला. दिवाणखान्यात आई, आबा, नंदावहिनी बसल्या होत्या. त्याचं त्यांच्याकडे लक्षच नव्हते. अबीर भाऊजी, थांबा की, लक्ष नाही वय आमच्याकडे? नंदाने आवाज दिला आणि अबीरला चूक लक्षात आली. आबा होते. असं दुर्लक्ष करून जाणं बरं दिसत नव्हते. तो त्यांच्याजवळ गेला. काय र, हापिसात गेला नाहीस का? आबांनी विचारले. गेलो आबा. अभिजित दादाने काम समजावलं, मग त्यानेच निघायला सांगितले. उद्या जाईन लवकर, तो म्हणाला. दादा बेस म्हणलं जा म्हणून, पण तू थांबायचंच की. आबांना अबीर असं काम टाकून आलेला आवडलं नव्हतं. त्यांच्यासाठी काम म्हणजेच देवाची भक्ती होती. अव राहू द्या की आता, आलाय ना घरी, करू द्या आराम, आई मध्येच पडत बोलली. म्या काय बोललो, फकस्त त्याने थांबाया पाहिजे होतं. आणि अबीर, तुझा तो पंजाबी दोस्त असा अवचित निघून गेला. जाताना काय सांगायची पद्धत हाय की नाही? आम्ही उगाच एवढा लळा लावायचा, आबा नाराजीने बोलले. आबा सॉरी, तो सांगून जाणार होता, पण खरंच त्याला खूप निकडीने जावं लागलं त्याच्या गावी. त्याला तुम्हाला सांगून जाता आले नाही म्हणून वाईटही वाटलं. सॉरी म्हटले त्याने सगळ्यांना. पुन्हा भेटायला नक्की येईल म्हणालाय. अबीर त्याच्या परीने गोष्ट बनवून सांगत होता. त्याची बॅग कधी नेली त्यानं? आईने विचारले. अगं बॅग ती किती होती, माझ्या गाडीत त्याची बॅग असायची बाहेर जाताना. आता ह्यांनी अजून प्रश्न विचारू नये असे अबीरला वाटले. आई, माझ्या रूममध्ये जातो, अबीर आवर्त घेत बोलला. हां जा, दादा आला की बोलावतो जेवायला, आई बोलली. पडत्या फळाची आज्ञा मानून अबीर तिथून सटकला. अजून थोडा वेळ तो उभा राहिला असता तर कदाचित खरं बोलायला लागला असता. रूममध्ये आल्यावर त्याने सरळ दार लावून घेतले. बेडवर झोपला. डोळे सताड उघडे ठेवून छत नव्याने बघत होता. तो त्याचा मोबाईल वाजला. देविकाचा मेसेज होता. कुतूहलाने त्याने ओपन केला. Thanks a lot, देविकाने लिहिलं होतं. Thanks कशाला, अबीरने चटकन रिप्लाय केला. एवढा छान ड्रेस पसंत केल्याबद्दल आणि बाकीच्या शॉपिंगसाठी, देविकाने रिप्लाय दिला. माय प्लेजर. खरंच ड्रेस आवडला का? अबीरला माहीत होते देविकाची ती पहिली चॉईस होती आणि अबीरने सुद्धा तोच निवडला होता, तरी त्याने देविकाला विचारलेच. हो, खूप आवडला आणि परवा पार्टीला तोच घालणार आहे, देविकाने लिहिले. ओह ग्रेट, I know तुझ्यावर तो खूपच छान दिसेल, अबीर म्हणाला.
म्हणूनच. म्हणूनच काय? अबीरला उत्सुकता लागली. म्हणूनच तुम्ही पार्टीला यायला हवे. हे माझे खास इन्व्हिटेशन समजा आणि मला आवडेल तुम्ही आलात तर. देविकाने पुढे लिहिले. अबीरच्या मनात थोड्या वेळापूर्वी मानिनीचा आलेला विचार कुठल्या कुठे पळाला. देविकाच्या मेसेजमुळे त्याला उत्साह आला. आतून शांत शांत वाटले. देविकाची सुंदर निरागस छबी त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागली. असं मेसेज लिहिण्यापेक्षा तिला कॉल करून तिचा आवाज ऐकावा अशी त्याची इच्छा झाली. पण देविकाला वाटत असेल का असे? ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल? खरंच देविका मला आवडू लागले मनापासून? यात कसलाही स्वार्थ नाहीये, अबीर स्वतःला सांगत होता. तेवढ्यात मेसेज बीप वाजला. देविकाचा मेसेज होता. Hello, what happened? Are you there? तिने लिहिले. येस, अबीरने रिप्लाय दिला. मी तुमची वाट पाहीन. अभिजित दादा आणि जितू दोघांना घेऊन या. बाय. देविकाने आवर्त घेत लिहिले. हो, नक्की येऊ आम्ही. See you, take care, bye. अबीरने message पाठवला. मोबाईल बाजूला ठेवून त्याने डोळे बंद केले. पण देविका त्याच्या डोळ्यासमोरून जायला तयारच नव्हती. त्याला हसू आले. दुसऱ्या क्षणी तो शहारला. मानिनी. खाडकन त्याने डोळे उघडले. जितू त्याला तिच्याबद्दल माहिती काढून देणार होता. मानिनी सर्जेराव खाडगे. आणि अबीरला ते सुचलं. सोशल मीडिया काय नाव कामाचं मग? त्याने लगेच एफ बी ओपन केले आणि सर्चमध्ये मानिनीचं संपूर्ण नाव टाकले. खूप मोठी लिस्ट आली, पण या नावाची ऑर्डर मागे पुढे होत होती. त्या लिस्टमध्ये दोनच नावे जे अबीरने टाईप केले होते त्या ऑर्डरमध्ये होती. त्याने पहिल्या नावाला क्लिक केले. सुदैवाने ती प्रोफाईल लॉक नव्हती, पण ती त्या मानिनीची नव्हती. एका लग्न झालेल्या बाईची होती. फॅमिली फोटोमध्ये तिची लहान मुलगी आणि नवरा होता. तिचं प्रोफाईलचं नाव मानिनी घाटगे असं होतं. अबीरने ती प्रोफाईल बंद केली व दुसरी ओपन केली. त्या प्रोफाईलला गुलाबाच्या फुलाचा पीक होता, पण सुदैवाने ती लॉक होती. दुर्दैवाने ती लॉक होती. अबीरची निराशा झाली. त्याने एफ बी बंद केले. लगेचच दुसरा विचार मनात आला. इंस्टाग्राम. सर्चमध्ये त्याने तेच नाव टाईप केले आणि अगदी सेम नावाचा एकुलता एक अकाउंट त्याला दिसला. आशेने त्याने ते अकाउंट ओपन केले, पण हाय रे, त्या प्रोफाईलचा पिक वाघाचा होता आणि ती प्रायव्हेट होती. म्हणजे अबीर काहीही पोस्ट पाहू शकत नव्हता. त्याची घोर निराशा झाली. मानिनी हे नाव का ऐकलेलं वाटत नाहीये त्याला समजतच नव्हते. देविकामुळे स्वप्नाळू झालेला तो मानिनीच्या विचाराने अस्वस्थ झाला. आता जितू काय खबर आणतोय यावर त्याची आशा होती. अबीर गेल्यावर जितूने त्याच्या खास मित्राला परमानंदला फोन केला. हा परमानंदाचं खरं नाव प्रेमानंद आहे, पण त्याची काम करण्याची पद्धत आणि अचाट कारनाम्यामुळे तो कोणाच्याही आयुष्यात आनंद आणायचा, हसू आणायचा असं त्याला काम सांगणाऱ्या लोकांना वाटे. म्हणूनच प्रेमानंदचा तो हळूहळू परमानंद झाला. पण परम्याशिवाय त्याला कोणीच हाक मारत नसे. मुलगा निरुपद्रवी, पण नेटवर्क जबरदस्त. कोणाचीही कसलीही इत्यंभूत माहिती काढायची असेल तर परम्याला सारे देवालाही एवढं शोधणार नाहीत तेवढं त्याला शोधायचे. कॉलेज जीवन संपून खूप वर्षे झाली तरी कॉलेजची आणि त्याची नाळ कधीच सुटली नाही. मोबाईल स्क्रीनवर जितेशचं नाव वाचून परम्याला आनंद आणि आश्चर्य दोन्ही एकाच वेळी झाले. सेकंदात त्यांनी फोन कानाला लावला. जय हो गुरु, आज या गरिबाची कशी काय याद केली? परम्या हसत बोलला.
परम्या लेका, कसा आहेस? कामधंदा करतोस की तेच नेटवर्किंगचं काम चालू ठेवलं आहेस? जितूने अंदाज घेण्यासाठी विचारलं. जित्या, कामाची काय गरज आहे? अरे घरचा एवढा एवढी शेती जुमला आहे तो कोणासाठी? आपलं मन या मातीतच रमतं बघ. ही काळी आई आपलं आयुष्य आहे. छान चालू आहे. परम्याने माहिती दिली. जितूचं मन खट्टू झालं. याचा अर्थ त्याने माहिती काढणं आणि देणं बंद केलं होते तर. आता काय बोलणार? जितूने त्याला बाय केलं. चल दोस्ता, ठेवतो. बरं वाटलं तुझ्याशी बोलून, जितू बोलला. पण मला नाही वाटलं. तुझा आवाज सांगतोय तू नाराज आहेस. जित्या, दोस्ताला नाही सांगणार का मॅटर काय आहे ते? आणि वेळ काढू नकोस, क्विक फास्ट सांग. परम्या सरळ मुद्द्यावर आला. ताकाला जाऊन भांडं लपवणं त्याला अजिबात आवडत नसे. परम्या, thanks यार. हो, माझं एक छोटंसं काम आहे तुझ्याकडे. जितूने कबुली दिली. बेट्या, मग विचार ना. मी शेती करतो ते घरासाठी, पण आपलं इन्फॉर्मेशन नेटवर्क चालू आहे तसंच. परम्या हसत बोलला. परम्या ऐक, मानिनी सर्जेराव खाटगे या मुलीची संपूर्ण माहिती काढून हवी आहे, लवकरात लवकर. आणि ती आपल्याच कॉलेजची स्टुडंट आहे. कोणता इयर, फायनल इयर, नाव आणि जे काही मिळेल ते मला हवंय. जितू सरळ मुद्द्यावर आला. परम्याने ते नाव एकवार तोंडात म्हटलं. देतो ना, सगळी माहिती देतो, पण प्रॉब्लेम काय आहे तरी त्याने विचारलेच. अरे बाबा, ही आपल्या अबीर पाटीलची संबंधित आहे, पण कशा पक्र प्रकारे ते लक्षात येत नाही आहे. तू शोधून काढ. पैसे सांग किती ते पाठवून देतो. जितू बोलला. येस, पैसे तर घेणार, कारण हेही आपलं प्रोफेशन आहे. पण थांब, मला जरा माहिती घेऊ दे, मग दे. उद्या संध्याकाळपर्यंत चालेल? त्यांनी विचारले. चालेल काय मित्रा, धावेल. दे तू. तसंही सकाळी अबीरबरोबर हॉस्पिटलला जाऊन बँडेज काढायचे आहे. ते झालं की काही काम नसणार होतं. संध्याकाळी ही माहिती उपयुक्त ठरणार होती. मग डन. उद्या संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास फोन करतो तुला, परम्या बोलला. दोघांनी बाय केले व मोबाईल बंद झाले. कधी नव्हे तो जितू खूप खुश झाला. परम्याने उद्या काहीतरी ठोस माहिती देऊ दे म्हणून तो देवाला प्रार्थना करू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता अबीर जितूच्या घरी पोचला. जितू तयार होता. रेडी? आणि फाईल घे बरोबर. आल्या आल्या अबीर जितूला म्हणाला. हो, घेतली आहे. कॉफी घेणार? जितूने विचारले. नको, अबीर म्हणाला. अबीरदा, नको कशी कॉफी म्हणणार? Coffee is ready. त्याच्यासमोर कॉफीचा मग धरत प्रिया गोड हसत बोलली. ओह, thank you dear. माझी बहीण शोभतेस बघ, तिच्या डोक्यावर थोपटत अबीर म्हणाला. अबीर कॉफी पिऊ लागला. लेका, जित्याची जखम बरी होईल ना? जितूचे बाबा त्याच्याजवळ येत बोलले. काका, जखम कधीच बरी झाली. आज ही पट्टी काढून टाकणार आहे डॉक्टर. बस एवढंच आहे. तुम्ही काळजी करू नका. ते एक तो एकदम ओके आहे. अबीर त्यांना धीर देत बोलला. किती रे करतो तो आमच्यासाठी. जितूचा तो मालक, पर कधी मालकावानी वागला नाहीस. जितूची आई डोळे ओले करत बोलली. अगं काकू, मालक नंतर, आधी तो माझा मित्र आहे. पहिली दोस्ती, मग काम. काय रे जितू, बरोबर ना? अबीर जितूकडे पाहत बोलला. जितूने मान हलवली आणि हसला.
चला आम्ही निघतो आता, उशीर झाला तर थांबावं लागेल. मला ऑफिसलाही जायचे आहे. अबीर उठत बोलला. जितू जितू व अबीर बाहेर पडले. अबीरने गाडी स्टार्ट केली व हॉस्पिटलचा रस्ता धरला. हॉस्पिटलमध्ये पाऊण तासात काम झाले. जितूच्या नाकावरचं बँडेज काढलं. जखम खूप मोठी नव्हती. तीन टाके पडले होते. त्याची खूण म्हणून छोटासा व्रण दिसत होता. तोही दहा बारा दिवसात जाईल असे डॉक्टर बोलले. त्याला लावायला क्रीम दिली. बाकी काही पथ्यपाणी नव्हते. डॉक्टरांची फी देऊन दोघांनी हॉस्पिटल सोडले. अबीर, लवकर फ्री झालो. ते बँडेज काढल्यामुळे खूप हलकं वाटतंय आता. चल चहा घेऊया का? जितूने विचारले. चल घेऊया की, अबीरने होकार दिला. एका हॉटेलमध्ये दोघे गेले. दोन चहाची ऑर्डर दिली. जितू, उद्या देविकाकडे बर्थडे पार्टी आहे. तिने तुला आवर्जून यायला सांगितले आहे. येणार आहेस ना? बसल्यावर अबीरने विचारले. हो, यायला वाटतंय, पण नाकावरचा हा डाग कसं वाटेल? जितू म्हणाला. अरे मुलगी आहेस का एवढं नटायला? कोण तुला बघणार आहे? आपण देविकासाठी जातोय. तिने खूपदा सांगितलं आहे. वाईट वाटेल तिला. अभिदादासुद्धा येणार आहे, जितू म्हणाला. हो येईन मी. किती वाजता यायचं आहे? जितूने विचारले. आम्ही साडेसातपर्यंत येऊ तुझ्याकडे. तुला फोन केला की लगेच बाहेर या, उगाच वेळ काढू नकोस, अबीरने सांगितले. हो राहीन तयार, जितू म्हणाला. बरं, तुला आपल्या कॉलेजातला प्रेमानंद ठोसर आठवतोय? जितूने विचारले. प्रेमानंद? तोच ना कुठलीही इन्फॉर्मेशन देणारा, स्ट्रॉंग नेटवर्कवाला? त्याचं काय? अबीरने विचारले. त्यालाच त्या मानिनीला शोधायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं मी. तो एकमेव आहे जो आपल्याला परफेक्ट माहिती देईल, जितू चहा पीत म्हणाला. गुड. कधी सांगेल म्हणाला? अबीरने विचारले. आजच संध्याकाळी सातला कॉल करणार म्हणाला आहे. बघतो मग तुला सांगेन. सांग सांग, वाट पाहतोय. आणि एक, उद्या देविकाचं फंक्शन झालं की कामावर जॉईन हो. अभिजितदादा विचारत होता. हो होणार. मलासुद्धा कंटाळा आलाय. प परवापासूनच येणार, जितूने हमी भरली. दोघांनी चहा संपवला. जितू एकटा घरी गेला. अबीरने गाडी ऑफिसकडे घेतली. साडेचार वाजता जितूचा मोबाईल वाजला. तो झोपेत होता. अशा वेळी इतर कोणाचा फोन असता तर त्याने मुळीच उचलला नसता, पण स्क्रीनवर परमानंद नाव झळकत होते. त्याने झटक्यात मोबाईल कानाला लावला. बोल परम्या, काही माहिती? जितूने पटकन विचारले. परम्याला काम दिले आणि ते होणार नाही असं कधी झालंय का? परम्या आपली शेखी मिरवत बोलला. हो ते माहितीये, आता माहिती दे पटपट, जितू अधीरपणे बोलला.
हो देतो, पण फोनवर नाही. संध्याकाळी सात वाजता कॉलेजला भेटायला ये, सांगतो सगळं. आणि आलास तर आपल्या अबीरभाईलासुद्धा घेऊन ये. खूप वर्ष झाले त्याला पाहिलं नाहीये. दोघं या सात वाजता कॉलेजजवळ. मी वाट पाहतोय. चल ठेवतो. परम्याने बोलून कॉल कट केला. मोबाईलकडे फक्त जितू बघत राहिला. मानलं पाहिजे या मुलाला, अगदी भन्नाट आहे. म्हटल्याप्रमाणे याच्याकडे माहिती रेडी. वाह! पण अबीरला बरोबर घेऊन ये बोललाय. विचारून बघतो, आला तर ठीक, नाहीतर मीच एकटा जाईन. विचार करत त्याने अबीरला कॉल लावला. काय झोपला नाहीस का? अबीरने विचारले. झोपलो होतो पण परम्याने झोप उडवली, आता येणार नाही, जितू म्हणाला. काय म्हणाला तो? काढली का माहिती मानिनीची? अबीरने घाईत विचारले. तो चालता फिरता नेटवर्क आहे, म्हणून हाय डिमांडमध्ये असतो. काढले त्याने माहिती. आज सात वाजता कॉलेजजवळ बोलावले आहे आणि त्याने जमल्यास तुलाही बरोबर आणायला सांगितले आहे. खूप वर्ष झाली तुला बघितले नाही म्हणाला. चल येतोस का? म्हणजे जे काही आहे ते तू तुझ्या कानाने ऐकशील, परत मला रिपीट करायला नको. काय बोलतोस? जितूने सरळ विचारले. दोन तीन सेकंद गेले आणि अबीर बोलला, ठीक आहे येतो मी. सात वाजता कॉलेजजवळ येतो, तू डायरेक्ट जा, अबीरने सांगितले. दोघांनी कन्फर्म करून फोन बंद केला. अभिजित दादाला सांगायला हवे. त्याने त्याच्या केबिनकडे मोर्चा वळवला. दादा येऊ का? अबीरने विचारले. ये ये, आत ये. तुला कशाला परमिशन हवे? अभिजित हसत बोलला. नाही दादा, शिस्त म्हणजे शिस्त. आपले कामगार आपल्याला फॉलो करतात. आणि आबा काय म्हणतात? सगळ्यांना सारखेच नियम असावेत. अभिजितने वाक्य पूर्ण केले आणि दोघे हसले. बोल, काय काम होतं? अभिजितने विचारले. दादा, तूच दोन दिवसांपूर्वी म्हणाला होतास ना, मानिनी कोण आहे तिचा शोध घ्यायला हवाय. जितूने एकाला हे काम दिलं होतं आणि काम झालंय. संध्याकाळी सात वाजता कॉलेजला बोलावले आहे. जितूही येतोय. मी जाऊ का? म्हणजे परत जितू सांगणार नको व्हायला. अबीरने विचारले. माहिती कोणाकडून मिळाली ते सांग. दादा, आमच्याच कॉलेजचा, माझ्या बॅचचा असेल वाटतं. प्रेमानंद ठोसर. घरची शेती करतो आणि हे कामही प्रोफेशनली करतो. बातमी पक्की असते. ठीक आहे, जा तू आणि नीट ऐक. अभिजितने संमती दिली. दादा, अजून एक आहे, अबीर म्हणाला. काय? अभिजितने विचारले. दादा, देविकाच्या बर्थडे पार्टीला उद्या जायचे, तू येणार ना? तिच्या वडिलांनी, तिने स्वतःही आमंत्रण केले तीनदा. येशील ना? अबीरने विचारले. अरे हो, विसरलोच मी. हो जाऊया. किती वाजता निघायचे आहे? अभिजितने विचारले. साडेसातपर्यंत बोलवले आहे. जितूला पिकअप करून जाऊया, तो म्हणाला.
कोण, जितू पण येतोय का? ठीक आहे, नेऊ त्यालाही, अभिजीत म्हणाला. दादा, मी जातो. थोडं काम आहे ते संपवतो आणि निघेन, अबीर उठत बोलला. अबीर पावणेसातला कॉलेजजवळ पोचला. तो खूप एक्सायटेड झाला होता. सातला पाच मिनिटं असताना जितू आला. बरोबर सातच्या ठोक्याला परम्या हजर झाला. दोघांना बघून त्याला हसू आले. दोघे वेळेच्या अगोदर आलेत म्हणजे ही माहिती त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. परम्या चालत त्यांच्याजवळ गेला. मित्रहो, कसे आहात? त्याने जोरकसपणे विचारले. अबीरला त्याने मिठी मारली. मग जितूला मिठीत घेतले. खूप वर्षांनी ते भेटत होते. एकदम जुन्या आठवणी ताज्या झाल्या. कॉलेज जीवन, कॉलेज मस्ती, भांडण, तंटे, प्रेम प्रकरण काय नव्हते त्या छोट्याशा आयुष्यात. खूप छान फिलिंग होते ते. तिघे तिथल्या कट्ट्यावर बसले. बाजूच्या छोटू चायवाल्याला तीन स्पेशल कटिंग सांगितल्या. परम्या, कसा आहेस? अबीरने आस्थेने विचारले. मस्त आहे दोस्ता. घरची शेती करतो आणि हा खबऱ्याचा जोडधंदा आहे, तो म्हणाला. परम्या, आता ती माहिती सांग आधी. त्याला मानिनीबद्दल ऐकायला आतुर झालोय. साला तिचं नाव का ऐकलेलं वाटत नाही हेच समजत नाही, डोकं खाजवत जितू बोलला. यावर परम्या हसला. नाहीच आठवणार, तो ठामपणे बोलला. म्हणजे? दोघे एकत्र बोलले. सांगतो, तो असं म्हणाला आणि छोटूने त्यांच्यासमोर तीन स्पेशल कटिंग चहा समोर धरला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Please subscribe my channel and support me. आणि कथा ऐकत असेल तर हाईप बटन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.